संग सोबतीची साथ, मन दिवा रात, आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वरा समृद्धी परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण आलोय धारणगाव वीर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथील युवा शेतकरी महेश अशोक गंभीरे यांच्या शेतातील कांदा बघण्यासाठी. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
महेश अशोक गंभीरे, धारणगाव वीर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
9890357035.
ओके. आपण कोणती व्हरायटी लागवड केली?
आपल्या कंपनीत स्वरा समृद्धी कंपनीचे रेड लड्डू म्हणून जे आहे ना, ती बियाणे ते वापरले होते.
बरं, किती किलो बियाणे घेतलं तुम्ही? तुमची लागवड उतरण क्षमता कशी वाटली तुम्हाला?
उतरण क्षमता आहे ना त्याची 90 ते 95% होती. पण त्यानंतर आहे ना मग रोप जेव्हा जेव्हा टाकलं त्यानंतर पाऊस भरपूर प्रमाणात हा, त्याच्यामुळे रोप पातळ पडलं गेलं.
बऱ्यापैकी पाऊस झाला.
मग त्याच्यामुळे लागवड आहे ना थोडीशी 30 एक गुंठ्यापर्यंतच झाली.
बरं, 30 गुंठे तुमची लागवड झाली.
हो.
त्यानंतर जेव्हा लागवड झाली तुम्हाला मग त्याच्याबद्दल रोगप्रतिकार क्षमता किंवा इत्यादीबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हा, कांद्याचं म्हणजे रोप लावल्यानंतर आहे ना कांद्याचं क्वालिटी म्हणजे कसं रोगप्रतिकार क्षमता म्हणजे जास्त औषध मारण्याची गरज नाही पडली. क्वालिटी पण म्हणजे पत्ती वगैरे, हा, पत्ती पण राहिली.
कमी खर्चात चांगलं उत्पन्न.
कमी कमी खर्चामध्ये चांगले उत्पन्न भेटले.
आता तुमची हे चालू आहे, आता समजा कांदा काढणी चालू आहे. कधी चालू केलेली आपण ही कांदा काढणी आपण?
ही आजच चालू केली नाही.
आज चालू केलेली.
हो.
बघू शकता शेतकरी बंधूंनो तुम्ही, आपला आजपासून कांदा लागवड काढणी चालू केलेली आहे. कांद्याचा कलर, पत्ती अतिशय एकदम चांगल्या प्रकारे आलेला आहे. बरं, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता आपल्या?
हेच सांगू शकतो, कारण की जेवढं होईल तेवढं शक्य होईल तेवढ्यांनी स्वरा समृद्धीचे रेड लड्डू हे बियाणे वापरावे. खूप अति प्रकारे चांगला रिझल्ट आहे. आणि रिझल्ट म्हणजे कसं सांगता येईल का, रोगप्रतिकार क्षमता प्लस उत्पादन पण मोठ्या प्रमाणात चांगली वाढ आहे याच्यामध्ये बियाण्याची.
आणि तुमची लागवड बऱ्यापैकी
हा, लागवड आमची नोव्हेंबरच्या एंडिंग म्हणजे त्याच्यामुळे लेट झाल्यामुळे तर ॲव्हरेजला थोडासा हे वाटलं, म्हणजे माल पण साईज एवढी झाली नाही, तर त्यापैकी पण मग बाकी व्हरायटी साईज चांगली आहे.
व्हरायटीपेक्षा चांगली वाटली तुम्हाला. ओके सर, धन्यवाद.